पाटण तालुक्यातील पातारपुंजमध्ये भरत साळुंके यांच्या घराला लागली आग. भरत साळुंके यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असून या आगीमध्ये घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामध्ये संसार उपयोगी भांडी, कपडे, धान्य असे अंदाजे 1,89,400 रुपयाचे नुकसान झाले असून कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे समजत आहे. ही आग पोलीस पाटील यांच्या साहाय्याने गावातील ग्रामस्थांना घेऊन विझवण्यात आली. तसेच या ठिकाणची तात्काळ पाहणी करून पंचनामा मंडल अधिकारी संजय जगम, तलाठी वैशाली जाधव, ग्रामसेवक नितीन पाटील यांनी केला असून लवकरात लवकर मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.